हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? जा झाला स्वयंपाक.
स्वयंपाक झाला, तुम्ही जेवला पण. मी चिऊ जेवायचं राहिलोय.
पप्पा मी जेवलो. सकाळी थोडं लवकर उठलं, त्याच्यामुळे आता झोप लागली मला.
कस काय?
काय माहिती.
काय करते माहिती आहे का ही? 6च्या आसपास उठती, माझा फोन कुठे बघती, फोन घेती, गोदडी मुसकाटून घेते ती ब्लँकेट आणि आत फोन बघत बसते.
हां, 6:30 वाजता घेती आणि किती वाजता ठेवते? 7 वाजता.
पण मी सकाळचं उठल्यानंतर फोन बघण्याऐवजी उठाव, आपला अभ्यास काय आहे किंवा थोडाफार व्यायाम कराव.
अभ्यास रात्रीच होतो माझा.
मम्मी, मी सकाळी सकाळी उठून अभ्यास करते का नाही?
हं? नको सांगू काय ते, उगं खरं वाटायचं.
<laughs>
<laughs> काय नाही, स्वयंपाक झाला, केला घाई घाई.
काय डाळ केली?
डाळ आणि चपाती. काय म्हणते मग?
काय नाही, काय म्हणू आज?
कसा गेला दिवस?
शांताबाई म्हणू का?
कसा गेला दिवस तुला? तसं नको म्हणू, एखाद्या आजीचं एखाद्या मावशीचं नाव असेल तर राग येईल त्यांना.
सॉरी सॉरी, पण ते गाण्याचं नाव आहे.
<laughs> पप्पा म्हणतात तसं.
हं.
पप्पांचं काय चाललंय काय माहिती, काय चाललंय हो?
काय ग?
काय चाललंय पप्पा?
पप्पांचं चाललंय बोर्डाचं नियोजन, आता बोर्ड बसवायचे.
हम्म.
चालतं पिल्या, काम काम केलं पाहिजे.
हो.
दिवसभर बसून कंटाळा येतो. मग कामाची सवय आहे. आज कामावर गेलो नाही, त्याच्यामुळे काय झालं, बोर झालो.
हम्म.
आहे का नाही?
हो हो ना.
मग काहीतरी केलं पाहिजे.
हम्म.
बरोबर का चूक? हा,
बरोबर बरोबर.
बरोबर.
बरोबर ना?
हम्म.
चाललंय काम करायचं, वायरीचं जिथली तिथं. हम्म?
हम्म.
नको काढू चिव तू, तो कधी पण लागली काढ.
ए पिल्या,
चिऊ, त्या वायरीला करंट येतो बरं का.
वायरिंगला करंट आहे, तसं हात लावू नका.
हम्म.
जोडलेलं आहेत. मग काय चाललंय तुझं अनुष्का?
काय नाही.
हा, काय नाही.
माझ्या नाव घेते, पप्पा विण्या घालतात त्याला.
काय नाही.
पप्पा विण्या घालतात म्हणजे?
मी नाही विण्या घालत, मी कधीतरीच घालते त्याला.
<laughs>
बर, ठीक आहे.
हम्म.
कधीतरी घाल मग. ठीक आहे, चला मग बाय सगळ्यांना.
हम्म. Bye bye.
करतो मी काम.
हम्म.
शिव, तुझी वहीन पेन दे मला, बटणं काढायचं.
हम्म. काय म्हणती मम्मी?
काय नाही, काय म्हणू आता, <laughs> माझ्याकडे पण बोलायला काय नाही.
काय नाही.
बाय सगळ्यांना, good night, sweet dream, take care, bye bye.
Bye.